फुलंब्री तालुक्यातील खामगांव गोरक्षनाथ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर संलग्नित एम एल ॲडव्होकेट जी ई सोसायटीचे माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं आजादी का अमृत महोत्सवी वर्षानिमित्त युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास या संकल्पनेवर आधारित राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या हस्ते तीन फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झालं आहे.
फुलंब्री तालुक्यातील खामगांव गोरक्षनाथ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर संलग्नित एम एल अँड जी ई सोसायटीचे माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आझादी का अमृत महोत्सव वर्षानिमित्त युवकांना ध्यास ग्राम शहर विकास या संकल्पनेवर आधारित राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन तीन फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता झाले. हे उद्घाटन मनीष कालवेनिया यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना हे होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एम एल अँड जी ई सोसायटीचे माजी अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट जे के वासडीकर हे होते. शिबिराची दिनचर्या दररोज सकाळी आठ ते बारा दरम्यान श्रमदान मोहीम राबवण्यात येईल. तसेच दुपारच्या सत्रात तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली विविध विषयांवर बौद्धिक सत्राचे आयोजन देखील करण्यात आले आहे. तिसऱ्या सत्रात सांस्कृतिक कार्यक्रम व पौष्टिक भोजन असेल. दिवसाची सांगता गटचर्चा व आढावा घेऊन करण्यात येईल. या शिबिरात सतत सात दिवस महाविद्यालयातील शिबिरार्थी मुक्कामी राहणार असून दररोज श्रमसंस्कार, सर्वेक्षण, बौद्धिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
त्या ते त्या ठिकाणी आम्ही भेट दिली आणि त्याच्यानंतर आजच्या या प्रांगणमध्ये आपण बसलेले आहे आणि त्यामध्ये जितके बी लोकांचा जे इन्व्हॉल्वमेंट आहे ते दिसून मला खूप आनंद वाटतो की आपल्या गावामध्ये इतकी मोठ्या प्रमाणात एन एस एस मार्फत एक ॲक्टिव्हिटी होत आहे. ज्यावेळी आम्हाला कोलते साहेबांनी इन्व्हाइट केलं होतं तो त्यावेळी आमच्या मनामध्ये बी एक असा प्लॅनिंग होता की म्हणजे असा मास मुवमेंट काही ना काही ठिकाणी वेगळ्या स्वरूपात व्हायला पाहिजे आणि ते प्रशासन आणि गावाचा आणि इतर जे non government N G Os आहे त्यांच्या मार्फत ते व्हायला पाहिजे, असा आमचा पण खूप कार्यक्रम असतात. पण या खरोखर मी खूप ठिकाणी विजिट देतो आणि खरोखर मला खूप आनंद वाटतो की इतका मोठ्या प्रमाणात इतका चांगला चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासाठी मी आयोजकांचा खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमचे शासना शासनाची जितकी बी योजना आहे यामध्ये तुम्ही बघा, स्वच्छता संदर्भात आहे, महिला सशक्तीकरण आहे, आपल्या कायद्याचं ज्ञान आहे, आपला युवा मंडळींना शैक्षणिक मुद्द्यांमध्ये करिअरचं मार्गदर्शन आहे, तर सगळी गोष्टी यामध्ये कव्हर करण्यात आलेली आहे. आणि हा सात दिवस मित्रांनो, मी तुम्हाला खरं सांगतो, खूप कमी लोकांना अशी संधी भेटते की ज्या ठिकाणी म्हणजे इतके चांगले मार्गदर्शक तुम्हाला भेटतात. या वयामध्ये तुम्हाला इतके चांगला मार्गदर्शक मार्फत जर मार्गदर्शन भेटलेला आहे तो तुमच्या करिअरसाठी खूप चांगला संधी भेटते आणि त्याचा तुम्ही त्याचा यूज करून तुम्हाला पुढे कोणत्या क्षेत्रामध्ये जायचे आणि कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला चांगला काम करण्याचा एक्सपोजर भेटणार आहे ते तुम्ही आज रोजी या या सात दिवसामध्ये डिसाईड करू शकतो आणि आपल्या पालकांना, आपल्या गावामध्ये जे मित्रमंडळी आहे त्यांना सांगू शकतो की आम्हाला शिक्षक बनवायचे, आम्हाला पोलीसमध्ये जायचे, आम्हाला सेनामध्ये जायचे, आम्हाला एन एस एस मार्फत काही पॅरामिलिटरीमध्ये जायचे या इतर कोणत्या सेक्टरमध्ये जायचे. तुम्हाला या ठिकाणी ते एक डायरेक्शन भेटणार आहे आणि त्याच्या तुम्ही पुढे स्वतःच्या करिअरला ते डिसाईड करू शकतो. आणि यासाठी जे आयोजक आहेत त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांना या गावाला परत दोनदा संधी दिलेली आहे. तो आजचा जे आपला हे कार्यक्रम आहे त्याचा मेन ध्येय आहे सक्षम युवा समर्थ भारत.